Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मोठी बातमी. शेगाव खामगाव महामार्गावरील तिहेरी अपघात, सात ठार, बावीस जखमी. अपघाताचा भीषण तडाखा, बोलेरोचा अक्षरशः चेंदामेंदा. टोलदर वाढले पण सुरक्षेची हमी कुठे, प्रवाशांचा संताप. जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. शेगाव खामगाव महामार्गावर झालेल्या तिहेरी अपघातात सात जणांचा मृत्यू झाला असून बावीस जण गंभीर जखमी झाले आहेत. खासगी प्रवासी बस, एस टी बस आणि बोलेरो या तिन्ही वाहनांचा जबर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी साडेपाचच्या सुमारास शेगावकडून कोल्हापूरकडे भरधाव निघालेली बोलेरो कार एस टी महामंडळाच्या बसवर धडकली. त्याचवेळी पाठीमागून भरधाव येणाऱ्या खासगी प्रवासी बसने या अपघातग्रस्त वाहनांना जोरदार धडक दिली. या भयंकर अपघातात सात जण ठार झाले तर बावीस जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी तातडीने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथक दाखल झाले असून जखमींना खामगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात इतका भयंकर होता की बोलेरोचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला. जखमींपैकी सात जणांची प्रकृती चिंताजनक असून खासगी बसच्या चालकाला अद्याप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर देखील पुन्हा एकदा सुरक्षेचा फज्जा उडाल्याचे समोर आले आहे. चाणेज तीनशे वीस जवळील एका पुलावर लोखंडी अँगल तुटून महामार्गावर पडल्याने रात्रीच्या वेळेस आठ वाहनांचे टायर फुटले. भरधाव वेगाने जाणारी वाहने या लोखंडी तुकड्यावर आदळल्याने अनेक वाहनधारक महामार्गावर अडकले. धक्कादायक म्हणजे महामार्ग प्रशासन आणि कंट्रोल रूमला वारंवार फोन करूनही मदत पोहोचायला तब्बल एक तास लागला. विशेष म्हणजे नुकतीच समृद्धी महामार्गावरील टोलची दरवाढ एकोणीस टक्क्यांनी करण्यात आली आहे. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेबाबत महामार्ग प्रशासन अजूनही गंभीर होताना दिसत नाही. यापूर्वीही अशा घटनांमुळे अनेक अपघात झाले असूनही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या या बेफिकीर प्रशासनावर कठोर कारवाई होणार का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे.
सर, रोल कसा अपघात झाला आणि किती दगावले सर यामध्ये?
आज सकाळी अ, सुमारे सहाच्या सहा ते साडेसहाच्या दरम्यान खामगाव शेगाव रोडवरती हायवेवर एस टी महामंडळाची बस जी पातूरला जात होती, त्या बसला समोरून एका बोलेरोनं धडक दिली आणि ती धडक बोलेरोनं दिली अत्यंत जोरात होती. त्याच्यामुळे बोलेरोमधले ड्रायव्हर वगळता अन्य चार जणांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. या संदर्भात जेव्हा हे ॲक्सिडेंट झाल्यानंतर बस वगैरे सगळे थांबले असतानाच मागून पुन्हा एक प्रायव्हेट ट्रॅव्हल्सनी बसला पुन्हा धडक दिली. त्याच्यामुळे बसमधले देखील प्रायव्हेट ट्रॅव्हल्समधले बसमधील देखील एक पॅसेंजरचा मृत्यू जागेवरच झालेला आहे. अशा पद्धतीने एकूण पाच जणांचा मृत्यू, पंधरा जण जखमी आहेत. तिघांना आपण अकोल्याच्या हॉस्पिटलला आपण रिफर केलेलं आहे. बाकीचे जे काय आहेत इंजर्ड जे आहेत त्यांना आपण खामगावच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट आपण देत आहोत. बाकी इथे सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितमध्ये इथे चालू आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या काही उपाययोजना करायच्या त्या सर्व उपाययोजना इथं केलेल्या आहेत आणि सर्व इथं स्थानिक पोलीस, आर टी ओ, जिल्हा प्रशासन सर्व एकत्रितपणे संयुक्तपणे इथे कारवाई केलेली आहे.